सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, SHVR मध्ये मोबाईल ॲपद्वारे आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग यामध्ये आपल्या शाळेची मोबाईलद्वारे कशी नोंदणी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कम्प्युटर किंवा लॅपटॉपद्वारे कशी नोंदणी करायची त्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनवर आणि आय बटनवर देखील आहे. मात्र हे प्रत्येक शाळेला नोंदणी करायची, मग प्रत्येक शाळेमध्ये लॅपटॉप किंवा मोबाईल, लॅपटॉप किंवा कम्प्युटर नाही आहे तर मोबाईलद्वारे आपल्याला नोंदणी करायची. प्रत्येक शाळेला ही भारतातल्या नोंदणी करणं बंधनकारक आहे. तर आपण बघूया नेमकी ही 5 रेटिंगद्वारे शाळेचं जे मूल्यांकन होणार आहे आणि त्यासाठी आपण नेमकं काय करायचं, आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, मोबाईलचं कोणतं ॲप आहे त्याद्वारे आपण ही नोंदणी करू शकतो. तर आपण प्रत्यक्षात मोबाईलमध्ये जाऊ, चला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण मोबाईलमध्ये जायचं आहे आणि मोबाईलमध्ये आपण प्रत्यक्षात बघणार आहोत की ही नोंदणी नेमकी कशी करायची. तर बघा, आपण मोबाईलमध्ये आलोत. आता आपल्याला मोबाईलमध्ये काय करायचं आहे, आपल्या प्ले स्टोअरमध्ये, मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये आपल्याला बघा इथं दिसतंय आपल्याला SHVR हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. SHVR हे इथं दिसतंय, SHVR हे बघा इन्स्टॉल, मी वेळ जाऊ नये म्हणून आपलं हे ॲप डाउनलोड केलेलं आहे मित्रांनो. तर आपण प्रत्यक्षामध्ये हे ॲप डाउनलोड करून घेऊ. आणि बघा, हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला या प्रकारचा लोगो दिसेल. आपण हे ॲप ओपन करू. केलं ओपन. आता ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं इथं दिसणार आहे. आता इथं अपनी भाषा का चयन करे. बघा, हॅलो, नमस्ते, इंग्लिश आणि हिंदी दोन भाषेमध्ये हे ॲप आहे मित्रांनो. आपण इंग्लिश निवडू शकता किंवा हिंदी पण निवडू शकता. तर हिंदी निवडलं आपण आणि जारी रखेवर क्लिक केलं. जारी रखेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ते इथं काही सूचना सांगतात, त्या सूचना काळजीपूर्वक व्हिडिओ थांबून वाचून घ्या. भारत भर में स्वच्छ, हरित और स्वस्थ स्कूलों के निर्माण के मिशन में जुड़े यह ऐप स्कूलों और मूल्यांकनकर्ताओं को देशव्यापी सर्वेक्षण में भाग लेने में मदद करता है, जिसमें स्वच्छता, पर्यावरण अनुकूलता और बुनियादी ढांचे पर ध्यान केंद्रित किया गया है. म्हणजे कोणाकोणाला शाळा आणि मूल्यांकनकर्ता, मूल्यांकनकर्ता म्हणजे बाह्य मूल्यांकन करता, तर आपल्याला शाळेसाठी बघायचं आहे. आगे बढ़ेवर क्लिक करायचं आहे. सर्वेक्षण श्रेणी या प्रत्येक स्कूल का मूल्यांकन प्रमुख क्षेत्रों पर किया जाएगा, जैसे पानी, शौचालय, साबुन से हाथ धोना, संचालन और रखरखाव, व्यवहार परिवर्तन और क्षमता निर्माण, मिशन लाइफ गतिविधियाँ. तो पुनः आगे बढ़ावर क्लिक करायचं मित्रांनो. ऐप में उपयोगकर्ता की भूमिका है, प्रभावी भागीदारी के लिए निर्धारित जिम्मेदारियां, विद्यालय स्वयं मूल्यांकन सर्वेक्षण सबमिट करे और अधिकृत मूल्यांकनकर्ता म्हणजे बाह्य मूल्यांकनकर्ता निष्पक्ष भौतिक सत्यापन करे और प्रत्येक सर्वेक्षण प्रश्न और स्कूल के लिए प्रतिक्रिया जानकारी को अद्ययावत करे.
पुन्हा आपल्याला आगे जायचं, पुढे जायचं मित्रांनो. मूल्यांकन एवं मान्यता प्राप्त मान्यता प्रतिक्रिया, पारदर्शिकता और उत्तरदायित्व सुनिश्चित करना. पहले स्कूल स्टाफ प्रथम उपयोगकर्ता अपने स्कूल का स्वयं मूल्यांकन सर्वेक्षण पूरा करेगा और सबमिट करेगा. शाळेचे मुख्याध्यापक आपलं मूल्यांकन पूर्ण करतील आणि सबमिट करतील. फिर एक अधिकृत मूल्यांकनकर्ता मूल्यांकन किए गए डेटा का ऑन साइट सत्यापन कर सकता है आणि यदि कोई जानकारी गलत, भाषा भ्रामक पाई जाती है तो नियुक्त मूल्यांकनकर्ता उस जानकारी को अद्ययावत करेगा. म्हणजे काही चुकलं असेल, नजर चुकी नाही, ते सबमिट झालं चुकीचं तर, किंवा काही नाही पण आहे म्हणून दाखवलं किंवा आहे पण नाही म्हणून दाखवलं, तर अशा वेळेस जे बाह्य मूल्यांकन करताय ते दुरुस्त करतील. त्यानंतर राष्ट्रीय मान्यता तक यात्रा, आपकी यात्रा, ब्लॉकपासून राष्ट्रीय स्तरापर्यंत सगळ्या ठिकाणी हे मूल्यांकन आहे आणि यावर प्रत्यक्षात शाळेला पुरस्कार दिले जाणार आहे. हे जे मूल्यांकन आहे मित्रांनो, आपण 2022मध्ये स्वच्छ शाळा यामध्ये आपण जे स्वच्छ विद्यालय पुरस्कार यामध्ये जे आपण नोंदणी केली होती त्याचंच हे नवीन रूप आहे, म्हणजे त्याचंच हे नवीन रूप आहे. आता बघा, म्हणजेच जे आपण स्वच्छ शाळा पुरस्कारासाठी जी नोंदणी केली होती 2022मध्ये, त्यानंतर आता हे जे आलेलं आहे हे स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन, त्याचंच बदललेलं नाव आहे. बघा आता इथं स्कूल उपयोग करताना अधिकृत मूल्यांकन करता, तर आपल्याला स्कूल उपयोग मुख्याध्यापक असल्यामुळं स्कूल उपयोगकर्तावर क्लिक करायचं आणि पुढं चालायचं. पुढं आलं बघा, थोडा वेळ घेईल ते, हे ऑनलाईन असल्यामुळे. तर या पद्धतीनं स्कूल उपयोगकर्तावर ते काय म्हणतं, जारी रखने के लिए अपनी भूमिका चुने, सिस्टम एक्सेस, ओके ते गेलं. आता इथं UDISE टाका म्हणतं. आता बघा UDISE आणि पासवर्ड म्हटलंय त्यांनी, पण आपण या वेबसाईटवर पहिल्यांदा आलो आहे, याच्या आधी आपण या वेबसाईटवर कधीही आलेलो नाही आहे, म्हणून आपल्याकडे या वेबसाईटसाठी आपल्याकडे पासवर्ड नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, साईनअप करेवर क्लिक करायचं आहे. खाली साईनअप करेवर क्लिक करा मित्रांनो. साईनअप करेवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथं UDISE code टाकायचा आहे. इथं UDISE code पद्धतीनं UDISE code भरून झाल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीनं इथं कॅप्चा आलेला आहे, हा कॅप्चा पण भरायचा आहे आपल्याला. ओके, हा कॅप्चा भरून घेऊ आपण. बघा आपण कॅप्चा टाकला की आपण पुढे आलो आणि पुढे आल्याच्या नंतर आता ते मोबाईल नंबर टाका म्हणतो मित्रांनो. आता मोबाईल नंबर टाकायचा आहे, कोणता मोबाईल नंबर टाकायचा आहे, तर आपल्याला मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर UDISEला कनेक्ट आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो मुख्याध्यापकाचा आपल्याला. तर बघा मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आपण इथं हे करणार आहोत, टाकणार आहोत आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आपल्याला इथं भरल्याच्या नंतर मग पुढे जाता येणार आहे. तर बघा हा मुख्याध्यापकाचा मोबाईल.
मित्रांनो, UDISE code टाकला आपण. UDISE code टाकल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकला. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथं जारी रखेवर क्लिक करायचं आहे. जारी रखेवर क्लिक करता क्षणी आपल्याला OTP गेलेला आहे. जो मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा इथं जोडलेला होता UDISEला, तोच आपण टाकला. जर इथं चुकीचा मोबाईल नंबर टाकला तर OTP जात नाही, म्हणून ते योग्य OTP टाका. मित्रांनो, आलेला OTP आपण भरला आणि जारी रखेवर क्लिक केलं की आपल्याला ते या पद्धतीनं पुढं आणतं. ओके, OTP आला, OTP आलेला भरला की बघा जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल रायरा तांडा, शाळेचा UDISE code, त्यानंतर शाळेचा पत्ता, फोन नंबर, मुख्याध्यापकाचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, ह्या सगळ्या प्रकारची माहिती इथं आलेली आहे आणि या पद्धतीनं ही माहिती आलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ते काय करतं, पुढं जाण्यासाठी आपल्याला एक गोष्ट म्हणतं ते, आगे बढ़ने के लिए कृपया निम्नलिखित विवरण भरे, सीमावर्ती गाव में स्थित आहे. म्हणजे आता आपण ही शाळा तुमची सीमावर्ती भागात आहे का? सीमावर्ती भागात म्हणजे कुठं? अर्थात भारतीय क्षेत्र में स्थित गाव जो पड़ोसी देश के साथ अपनी सीमा साझा करता है. तर कोणत्याही देशाच्या सीमेवर हे गाव नाही आहे, त्याच्यामुळं नाहीवर क्लिक करायचं आहे. आहे का कोणत्या देशाच्या सीमेवर? नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. पुढं जाऊन उत्तरदाता का चयन करे, उत्तरदाता का चयन करे म्हणजे इथं काय आहे, प्रधानाचार्य म्हणजे मुख्याध्यापक की शिक्षक कोण, तर प्रत्यक्षात मुख्याध्यापक ही माहिती भरत आहे. स्कूल परिसर का उपयोग, स्कूल परिसर का उपयोग म्हणजे एकाच परिसरात एकपेक्षा जास्त शाळा भरतात का, किंवा एकच विद्यार्थी आहे तर एकल विद्यालय, एकच शाळा आहे, एकल विद्यालय एक पाली, तर एकल विद्यालय निवडलं आहे आपण. आणि कृपया नियम और शर्त स्वीकार करे, सहमत म्हणायचं आहे, सहमतवर क्लिक करायचं आहे आणि सत्यापित करेवर क्लिक करा, म्हणजे आपण इथं येतो. आता इथं आल्याच्या नंतर आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड कुठं तयार करायचा आहे हे दाखवण्यासाठीच मी इथपर्यंत आलोय. आता आपल्याला इथं पासवर्ड क्रिएट करायचा आहे आपल्या शाळेचा. तर हा पासवर्ड एक काळजी घ्यायला सांगितली त्यांनी, पासवर्ड कम से कम 8 वर्ण लंबा होना चाहिए और इसमें एक बड़ा अक्षर, एक संख्या और कोई एक विशेष वर्ग होना चाहिए. अपने नाम, जन्मतिथि या विद्यालय नाम जैसी आसानी से अनुमानित जानकारी का उपयोग न करे. तर पासवर्ड आपण भरणार आहोत. बघा, या पद्धतीनं आपण पासवर्ड भरून घेतला. ओके, बघा डबल बघा, या पद्धतीनं आपण पासवर्ड भरून घेतला. तोच पासवर्ड खाली डबल भरायचा.
या पद्धतीनं भरला आपण, दोनदा भरला पासवर्ड. यांनी सांगितलेल्या जे काही त्यांनी टिप्स दिली होती त्यानुसारच आपण काळजी घेऊन पासवर्ड तयार केला आणि साईनअप करेवर क्लिक केलं की ते म्हणतं आपका खाता सफलतापूर्वक तैयार किया गया, लॉग इन करते समय आप इस पासवर्ड का उपयोग करें. आणि ठीक आहे वर क्लिक केलं की बघा पुढं या पद्धतीनं आणलं त्यांनी. आता आपल्याला विद्यालय में नामांकित विद्यार्थी की संख्या, मुलं किती, मुली किती, दिव्यांग मुलं मुली किती, शिक्षक कर्मचारी किती आहेत, त्यानंतर विद्यालय में कुल जल स्रोत किती आहे, विद्यालय में शौचालय की संख्या किती आहे, विद्यालय में मूत्रालय की संख्या, विद्यालय पेयजल ते जे पेयजल आहे त्यातलं जे वाया जाणारं पाणी ते नेमकं कुठं हे केलं जातं ते विचारलेलं आहे. आणि नंतर हात धुण्याच्या जाग्यावरचं जे वाया जाणारं पाणी ते नेमकं कुठं जातं हे सगळं इथं विचारलेलं आहे. आणि या पद्धतीनं आपल्याला इथं हे करायचं आहे मित्रांनो. इथं सहेजे और भरे आगे बढे याच्यावर क्लिक करून आपल्याला पुढं जायचं आहे. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही तुमचा युजर नेम पासवर्ड तुम्ही तुमचा इथं क्रिएट करू शकता. या पद्धतीनं आपल्याला आपला युजर नेम आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्ही युजर नेम पासवर्ड क्रिएट करा. बाकी सगळी माहिती कशी भरायची, पुढं काय आहे हे सगळं आपण त्याचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.